नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या वीर सेवादल, वीर महिला मंडळ, महावीर तरुण मंडळ आणि आदिनाथ दिगंबर जैन मंदिर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने 2023 या सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि 2024 या नूतन वर्षाच्या स्वागतासाठी दारू नको दूध प्या हा उपक्रम राबवण्यात आला. 31 डिसेंबर हा दिवस अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. सामाजिक उपक्रमाला फाटा दिला जातो, पण रुकडी इथल्या वीर सेवा दलाच्या वतीने याला फाटा देत दारू नको तर दूध प्या हा व्यसनमुक्तीपर उपक्रम राबवत गावातील नागरिकांना रात्री मसाले दुधाचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाचे परिसरात कौतुक होत आहे. यावेळी प्रथम सांगली इथल्या सोनाली देसाई यांचा रात्री 12 वाजेपर्यंत धार्मिक भावगीत, भक्तिगीत कार्यक्रम संपन्न झाला. 2023 या सरत्या वर्षाला निरोप देऊन 2024 या नववर्षात सर्वांना सुख, शांती, उत्तम आरोग्य लाभावे यासाठी 108 नमोकार महामंत्राचा जप करत, प्रार्थना करत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी समाजाचे अध्यक्ष रवींद्र डिग्रजे, उपाध्यक्ष शांतीनाथ कोगनोळे, संघनायक सम्मेद चिंचवाडे, संघनायिका मंगल चिंचवाडे, महावीर तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रमोद शिरोळे यांच्या हस्ते दूध वाटप करण्यात आले. यावेळी श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते.